नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आपले हरभरा पीक यावर पहिली फवारणीची व्हिडिओ बघत आहात. त्यासाठी आपल्याला एका एकरसाठी शंभर ते दोनशे ग्राम रोको वापरू शकता तुम्ही. रोको हे रोको हे जे हरभऱ्यातील जळ आहे, जी बुरशी लागते किंवा जी मर रोग लागते त्याला थांबविण्याचं काम हे रोकोद्वारे केले जाते. त्यानंतर हे ॲडव्हान्स एक्सेस हे एका खताचं काम करतं. पिकामध्ये पानांचा फुटवा, मुळ्यांचा पांढऱ्या मुळ्यांचा फुटवा हे व्यवस्थितरित्या करून आपला हरभरा जो ज फुटवा कमी असतो तो फुटवणं वाढ फुटवा वाढवण्यास ॲक्सेस ॲडव्हान्स हे मदत करतं. हे देखील पाच पंपाचं शंभर ग्रामप्रमाणे घ्यायचं आपल्याला. त्यानंतर हे तिसरं लिक्विड टॉनिक आहे, बायोटोटल ग्रोथ प्रमोटिंगचं, आदित्य कल्टिवेटिंग फ्युचर यांचं आहे. यामुळे मुळ्यांची वाढ, पांढऱ्या मुळ्यांची वाढ, व्यवस्थित फुटवा व पुढील येणारे जे आपले फुलं असतात हरभरांना त्यांची व्यवस्थित संख्या नियंत्रित करणे किंवा आलेले फुलं व्यवस्थित टिकवून ठेवणे याचं हे काम करतं बायोटोटल. हे पहिल्या फवारणीसाठी आपण औषध सांगितले आहेत. हे सर्व औषधे एकत्र करून घेऊन योग्यरित्या मिक्स करायचे आहेत. हे आपण बायोटोटल आपल्या पहिल्या पिकाच्या प हरभऱ्याच्या पहिल्या फवारणीसाठी यूज करत आहोत. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला म्हणजे एक सांगण्याचा उद्देश झाला होता की ज्यावेळेस आपण फवारणी करतो त्यावेळेस फवारणी कधीही जमीन कोरडी असताना करायची नाही. आपल्या ज्या पिकाला फवारणी करायची ते पीक पहिल्यांदा व्यवस्थित पाण्याने भिजवून घ्यायचे. त्यानंतर दोन ते चार ते पाच दिवसामध्ये आपण फवारणी करू शकतो. जोपर्यंत वल जमिनीमध्ये आहे तोपर्यंत ते औषध व्यवस्थितरित्या तर पुरवठा होत होता ह्याला आणि प्लांट प्लांटला त्याचा व्यवस्थित असा फायदा देखील दिसून येतो. तर ज्यावेळेस जमीन कोरडी असते त्यावेळेस तुमचा औषधाचा परिणाम कमी दिसतो. त्यामुळे फवारणीच्या अदो अगोदर पाणी व्यवस्थित देणे गरजेचं असतं. अशा तऱ्हे योग्य सगळे पूर्ण योग्य मिश्रण करून आपण हे हलवून घ्यायचं व्यवस्थित. असं गढूळ पाण्यासारखं हे मिश्रण झालेलं आहे. हे पाच पंपासाठी आहे. हे आपण एकर एकर हरभरासाठी फवारणार आहोत.
तर या प्रकारे तुम्ही देखील हरभऱ्याची पहिली फवारणी करताना एखादं बुरशीनाशक, प्लॅन्ट प्लॅन्ट ग्रोथ आणि पुढील येणाऱ्या फुटव्यांची किंवा फुलांची संख्या व्यवस्थित राखण्यासाठी जे एखादं टॉनिक यूज करू शकता, त्यामुळे तुमचा हरभऱ्याला चांगला उतार पडू शकेल आणि येणार पीक हे जोमानं वाढू शकेल. धन्यवाद.